नमस्कार, जी I news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी संत गजानन महाराजांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात भक्तांनी केला साजरा. महाराष्ट्रातील शेगाव येथील सर्व भक्तांचे आद्य दैवत संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन आज मोठ्या उत्साहात भक्तांनी साजरा केल्याचे चित्र निदर्शनास येत होते. ठिकठिकाणी संत गजानन महाराजांच्या मंदिरावर रंगीबिरंगी रोषणाई करण्यात आली होती. अनेक ठिकाणी पारायण, कीर्तन, पालखी व शोभायात्रेचेही आयोजन करण्यात आले होते. सतत दोन दिवसांपासून हा उत्सव मोठ्या प्रमाणात सर्वत्र सुरू करण्यात आला होता. अनंत कोटी ब्रह्मांड नायकांच्या सेवेमध्ये समस्त भक्तगण विलीन झाल्याचे चित्र निदर्शनास येत होते. नागपूर जिल्ह्यासह उमरेड शहरातही संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त मुख्य मार्गाने शोभायात्रेच्या माध्यमातून पालखी मिरवणूकही काढण्यात आली होती. विविधतेने नटलेल्या भजन मंडळांनीही यात विशेष सहभाग घेतला होता. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक मंदिरांच्या प्रांगणामध्ये धार्मिक वातावरणातही आपल्या गुरुप्रती धार्मिक वातावरणाची निर्मिती केल्याचे चित्र निदर्शनास येत होते. आपल्या श्री गुरुमाऊलींच्या चरणी दर्शनासाठी शेगावसह अनेक मंदिरातही भक्तांची रीघ लागलेली दिसत होती. महाआरतीसह संत गजानन महाराजांचा हा प्रगट दिन उत्सव शहरातील अनेक मंदिरात अनेक संस्था व मंडळांनी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. यावेळी ठिकठिकाणी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभही घेतला. प्रत्येक भक्त या उत्सवामध्ये समाधान झाल्याच्या भावना व्यक्त करताना दिसत होता.
चाले गजानन बाबाचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबाचा घोडा नाचत नाचत. या शेगाव नगरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, चाले गजानन बाबाचा हा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबाचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबाचा घोडा नाचत. प्रगट दिनाला निघी बाबाची पालखी. प्रगट या पंढरपुराची शान देवा तुझं देऊळ, या पंढरपुराची शान देवा तुझे देऊळ, आम्हा वारकऱ्यांचा मान देवा तुझे देऊळ, आम्हा वारकऱ्यांचा मान देवा तुझे देऊळ. या पंढरपुराची शान देवा तुझे देऊळ.
संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गागरिया रुणझुण वाजती, जय नाचे देवा अंबर गरजती. ताता धिन धिन नाचे गणपती, शिवशंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव. तुम्ही संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. स्वरूपा जय जय गणराया, आपण अवतरले नदी गणराया स्वामी गणराया. निर्गुण ब्रह्म सनातन अवयव अविनाशी, ते जन लागून उरले जे या जगतासी. ते तू तत्व खरोखर निज संशय असती, लीला मात्रे धैर्य मानव देहासी. स्वामी गणराया, होऊन देशी त्यांची जाणीव तू कवना. करुणी गण गण गणात बाळा ते दुनिया जय देव जय जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय. गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.